anandrao adsul माजी खासदार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जातात. त्यांनी नुकतीच राष्ट्रवादी काँग्रेसच्याच म्हणजेच अजित पवार गटाचे अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली. ही भेट राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयात झाली, जिथे अजित पवार पक्षाच्या बैठकीसाठी उपस्थित होते. यावेळी अडसूळ यांनी त्यांची भेट घेतली आणि त्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं. भेटीचा हेतू आणि राजकीय चर्चांची लाट. या भेटीला अधिकृतपणे सदिच्छा भेट म्हणून संबोधलं जात असलं तरी या भेटीमुळे अनेक शंका कुशंका निर्माण झाल्यात. विशेषतः अडसूळ हे शिंदेंचे निकटवर्ती असल्यामुळे त्यांचं अजित पवार यांच्यासोबतचं हे संपर्क करणं महत्त्वपूर्ण ठरलंय. आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अनेक राजकीय घडामोडी घडतायत आणि सर्वच पक्षांनी आपल्या तयारीला वेग दिलाय. त्यामुळे अडसूळ यांच्या राष्ट्रवादीच्या गोटातील या भेटीला निवडणुकीच्या राजकारणात महत्त्व मिळालंय. विधानसभेच्या उमेदवारीसाठी अडसूळांची तयारी. आनंदराव अडसूळांनी अमरावती लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळवण्यासाठी प्रचंड प्रयत्न केले होते, मात्र त्यांना तिथे यश मिळालं नाही. त्यामुळे आता ते विधानसभा निवडणुकीकडे लक्ष देत आहेत का, असा प्रश्न उपस्थित होऊ लागलाय. शिंदेंच्या शिवसेनेत राहून त्यांना विधानसभेसाठी तिकीट मिळेल का किंवा त्यांच्यावर पक्षाकडून दुर्लक्ष होईल का, अशा चर्चांनी जोर धरलाय. त्यामुळेच त्यांनी राष्ट्रवादीकडे चाचपणी सुरू केली आहे का, अशी शंका उपस्थित होते. युती आणि आघाडीतली अस्वस्थता. राज्यात महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यातील लढाई अधिकाधिक स्पष्ट होत चालली. मात्र युती धर्मानुसार अनेक मतदारसंघांमध्ये मित्रपक्षातील इच्छुक उमेदवारांना तिकीट नाकारलं जाण्याची शक्यता आहे. यामुळे अनेक नेते दुसरे पर्याय शोधतायत. अडसूळ हे अशा नेत्यांपैकी एक आहेत का, हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. लोकसभेत संधी न मिळाल्यानंतर ते विधानसभेसाठी नव्या वाटा शोधतायत का, हाही एक चर्चेचा मुद्दा ठरतोय. शिंदे गट आणि अजित पवार यांच्यातला संघर्ष उफाळलेला. गेल्या काही दिवसांपासून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील काही नेत्यांनी अजित पवार गटाविषयी वादग्रस्त वक्तव्य केलेत. विशेषतः लाडकी बहीण योजनेवरून झालेल्या श्रेयवादामुळे शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्यात वाद निर्माण झाला होता. त्यातच भाजपमधील काही पदाधिकाऱ्यांनीही अजित पवार यांच्याबरोबरची युती नको अशी भूमिका मांडली. त्यामुळेच अडसूळ यांनी अजित पवार यांची घेतलेली ही भेट आणखी महत्त्वाची ठरते. भेटीचं गूढ आणि पुढील वाटचाल. या भेटीत अडसूळ आणि अजित पवार यांच्यात नेमकी काय चर्चा झाली याबद्दल अधिकृत माहिती समोर आलेली नाहीये. मात्र या भेटीनंतर अनेक राजकीय तर्कवितर्क लावले जात आहेत. अडसूळ यांची राष्ट्रवादीत जाण्याची शक्यता चर्चेत आली आहे. त्यांनी शिंदेंच्या गटातून बाहेर पडून राष्ट्रवादीचा गट निवडला तर राज्यातील राजकीय समीकरणं बदलू शकतात. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अडसूळ यांची ही भेट अनेक शक्यता निर्माण करते. त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाणं किंवा शिवसेनेत राहून राजकारणात पुढे जाणं यावर त्यांची राजकीय वाटचाल अवलंबून राहील.